श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग अभ्यासाला बसला तेव्हा सकाळचे आठ वाजून गेले होते. मोडक गुरुजींच्या समोरच्या ओटीवर पांडुरंग बसला होता. अभ्यासापेक्षा खेळामध्ये पांडुरंगाला अधिक रस होता. त्यामुळे एका ठिकाणी फार वेळ बसणं त्याच्या जीवावर येई. गुरुजींसमोर शांत चित्तानं आज बसला होता. मुळीच चुळबुळ करीत नव्हता. गुरुजी शिकवत असताना मध्येच तो म्हणायचा, मी अजून छोटा आहे, खेळू द्या ना, मोठा झालो की करीन अभ्यास. ही गोष्ट अण्णांच्या कानावर गेली की ते लटक्या रागानं म्हणायचे, घरी चांगलं शिकायला मिळतं, ते नको असेल तर जा शाळेत. पुन्हा अभ्यास सुरू व्हायचा. पांडुरंगाला असह्य होऊन जायचं. आजीची आठवण हमखास यायची. त्यावेळी ती ती कुठेही दूर नसायची. स्वयंपाकघरात नाही तर मागच्या खोलीत. थोडा वेळ जरी ती दिसली नाही की जीवाची घालमेल सुरू व्हायची. आजीवर त्याचा इतका जीव होता की क्षणभरसुद्धा डोळ्यासमोरून दूर झालेली खपत नसे. मोडक गुरुजींकडून बराच वेळ सुटका झाली नाही की पाणी पाण्याचं निमित्त करून आजीकडे जायचा, तिला बिलगायचा. आज मात्र शांतपणे गुरुजींसमोर बसला होता. नर्मदा अंगणात सडा घालीत होती. सरस्वतीबाई स्वयंपाकघरात काम करीत होत्या. अण्णांनी नुकतंच सकाळचं अन्निक उरकलं होतं आणि स्वयंपाकघरात आले होते. आज स्वारी अभ्यासातून उठलेली दिसत नाहीये. त्या म्हणाल्या, आज उठल्यापासून घुम्या झालाय. हम्म काल रात्री सांगितलेली पांडुरंगपंतांची कहाणी ऐकून अंतर्मुख झालेला दिसतोय. तुम्हाला सांगतो, तो लहान असला तरी विचारी आहे, चौकस बुद्धीचा आहे. त्याच्या मनावर अनिष्ट परिणाम होईल असं आपण काही करता कामा नये. त्याला भीती दाखवू नका असं मी रात्री तुम्हाला सांगितलंय. खरं आहे तुमचं म्हणणं. अहो माझाही तो लाडका आहे, किती सांगू. अहो तो मोठा होणार आहे. पांडुरंग पंतांनी भाकीत केलेला तो महापुरुष हाच आहे. याविषयी माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. संन्याशानं देखील सांगितलेलं हेच आठवतंय ना? हो तर, मी होते तेव्हा पार्वतीलाच त्यांनी भविष्य सांगितलं होतं. पार्वतीबाईंचे दिवस भरत आले होते. एके दिवशी भर दुपारी बारा वाजता एक संन्यासी त्यांच्या दारी आला. ओम भवती भिक्षान देही म्हणून अंगणातूनच पुकारा केला. जड पावलानं पार्वतीबाई ओसरीवर आल्या. संन्यासी त्यांच्या नकडे नखशिखांत पाहू लागला. पार्वतीबाईंनी विचारलं, काय हवंय तुम्हाला? कोरांना देऊ का शिजवलेलं? तो म्हणाला, माते मला काहीही चालेल. एक गोष्ट तुला सांगतो, ते ध्यानात ठेव. तुझ्या उदरात महापुरुषाचा अंश आहे. यथावकाश दिवस भरले. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस साली अश्विन शुद्ध सप्तमी पार्वतीबाईंनी पांडुरंगाला जन्म दिला. भगवंताच्या योजना भगवंतालाच ठाऊक. प्रभू रामचंद्राचा जन्म नवमीचा, भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीचा आणि पांडुरंगाचा जन्म सप्तमीचा. क्षत्रिय कुलात रामावतार झाला, वैश्य कुलात कृष्णावतार झाला. पांडुरंगाच्या रूपानं ब्राह्मण कुलात हा तर अवतार झाला नव्हता ना? भगवंताला त्यांच्याकडून काही अपेक्षित होतं का?
आधुनिक काळात भगवंतानं लोकमान्य टिळकांच्या हातून कर्मयोग लिहून घेतला. पण नुसता कर्मयोग भगवंताला रुक्ष वाटला का? कर्माला भक्तीची जोड द्यावीशी वाटली का? त्यासाठीच हे अवतार कार्य होतं का? ईश्वरी संकेत ईश्वरालाच ठाऊक. मग सरस्वतीबाईंना कसे कळणार होते? पार्वतीबाईंच्या पोटी महापुरुष जन्माला आला होता ही गोष्ट मात्र त्या संन्याशानं केलेल्या भाकितावरून समजत होती. तो सारा प्रसंग सरस्वतीबाईंच्या डोळ्यासमोर उभा राहिला. त्यापुढे म्हणाल्या, दोन्ही भाकितं खचित खरी ठरणार. आहेस तसा माझा पांडुरंग. त्यांचं बोलणं चालू असताना पांडुरंग कुरबुरत आला, अण्णा, माझी पाटी फुटली. अरे कितवी पाटी ही? परवाच नवीन आणली होती ना, मग फुटली कशी? सरस्वतीबाईंच्या प्रश्नांना अण्णांनी उत्तर दिलं, अहो तो एक पाठी आहे. एकदा शिकवलं की ते त्याच्या मनात कायम ठसतं. याला पाटीची मुळीच आवश्यकता नाही. मोठा झाला की नुसता बोलेल, लोक त्याचं बोलणं लिहितील. एवढ्यात बाहेरचं फाटक वाजलं. नर्मदाताई बाहेरून ओरडली, अण्णा, पांडुरंग, आई तात्या आलेत. पांडुरंगानं मोठ्या उत्साहानं मोडक गुरुजींकडे पाहिलं. गुरुजी हसून म्हणाले, आज एवढ्याच अभ्यास पुरे. पांडुरंग धावतच बाहेर आला. आजी अण्णासुद्धा बाहेर आले. मध्यम उंचीच्या वैजनाथ शास्त्रींनी डोईवर लालसर रंगाचा जरीचा फेटा बांधला होता. अंगात पांढरा शुभ्र लांब बाह्यांचा सदरा होता. पांढरं शुभ्र धोतर होतं. गळ्याभोवती उपरणं होतं. पार्वतीबाईंनी तपकिरी रंग रंगाचं नऊवारी लुगडं नेसलं होतं. कपाळावर नेहमीप्रमाणे ठसठशीत कुंकू होतं. नीटनेटके बसवलेले केस प्रवासामुळे थोडे अस्ताव्यस्त झाले होते. धावत जाऊन पांडुरंग दोघांना बिलगला. नर्मदासुद्धा आपल्या आईला बिलगली. वैजनाथ शास्त्री आणि पार्वतीबाई ओसरी चढून वर आले. वैजनाथ शास्त्रींनी ट्रंक खाली ठेवली. दोघांनी अण्णा आणि आईंना वाकून नमस्कार केला. आशीर्वाद देताना म्हणाले, शतायुषी भव. काही त्रास झाला नाही ना? वैजनाथ शास्त्रींनी गळ्याभोवतीचं उपरणं हातात घेतलं. वारा घेत म्हणाले, नाही, काही त्रास झाला नाही. पार्वतीबाई सरस्वतीबाईंबरोबर आत गेल्या. वैजनाथ शास्त्री तिथेच बसले होते. पांडुरंग त्यांना बिलगून बसला. तात्यांची विचारपूस मोडक गुरुजींनी केली आणि निरोप घेऊन निघून गेले. अंमळ स्थिरावल्यावर पांडुरंगानं विचारलं, तात्या, तुम्ही आता इथेच राहणार ना? मस्तकावरून मोठ्या प्रेमानं हात फिरवीत तात्या म्हणाले, चार दिवस राहणार बाळा. का तुम्ही इथेच का नाही राहत? अरे इथे राहून कसं चालेल? पाठशाळा सुरू करायची तिकडे. तात्या, इथे पाठशाळा का नाही काढत? इथे ना तू मोठा झाल्यावर इथेही सुरू करू बरं का. मी मोठा कधी होणार? त्याचे प्रश्न ऐकून तात्यांनी त्याला पुढ्यात ओढून घेतलं.
अण्णा तेव्हा म्हणाले, हा काय प्रश्न विचारील ते काही सांगता येत नाही तात्या. फार हुशारीने प्रश्न विचारतो. ह्याचे प्रश्नही जगावेगळे असतात. अतिशय विचारी आणि चौकस बुद्धीचा आहे. होय की नाही रे? तात्यांच्या पुढ्यात बसलेला पांडुरंग खुदकन हसला. तेवढ्यात नर्मदा पाणी घेऊन आली. फुलपात्रात पाणी ओतून तिनं तात्यांना दिलं. अण्णा म्हणाले, ही तुझी मुलगी फार सालस आहे हो. पांडुरंगालाही ती किती सांभाळते. मग आई वडिलांची माया ती एकटी त्याला देते. तिचा कसलाही त्रास नाही. दोन तीन वर्षात बिचारी सासरी जाईल आता. पांडुरंगाकडे पाहत कौतुकानं म्हणाले, हा तुझा पोरगा मात्र नाही नाही ते प्रश्न विचारून भंडावून सोडत असतो. त्याच्या डोक्यात तसले प्रश्न येतातच कसे याचं नवल वाटतं. देव ताम्हणातल्या पाण्यात ठेवले तर म्हणतो, अण्णा देव कशाला पाण्यात घालता? त्यांना मोड येतील ना. देवांना मोड? तात्यांच्या प्रश्नावर अण्णा म्हणाले, अरे पाण्यात भिजवलेल्या वालांना मोड आलेले पाहिले. त्याला वाटलं देव पाण्यात घातले त्यांनाही मोड येतील. बोल आता काय उत्तर द्यायचं? ते ऐकून तात्या हसत सुटले. पांडुरंगही हसला आणि आईकडे पळाला. तात्यांकडे वळून अण्णांनी विचारलं, संस्कृती प्रसाराचं तुझं कार्य कसं काय चालू आहे? तात्या काहीसे विचारमग्न झाले. वडिलांना गोष्ट सांगावी की नाही या भ्रमात होते. आता आजपर्यंत कोणतीही गोष्ट वडिलांपासून लपवून ठेवली नव्हती. अतिशय मोकळ्या स्वभावाचे होते, निर्मळ मनाचे होते. अजातशत्रू कसा असतो ते तात्यांकडे पाहून लगेच समजत असे. सौजन्य मूर्तीकडे अनन्यसाधारण बुद्धिमत्ता होती, तितकीच नम्रताही होती. उच्च संस्कारांनी ते घडले होते. अंगभूत विनय मुळी उणावला नव्हता. विशाल अंतःकरणाच्या तात्यांनी आपली अस्मिता आणि निर्लेपता प्रकर्षानं जपली होती. संस्कृत भाषेचा प्रसार करण्याचं, विद्यादानाचं, समाजसेवा करण्याचं व्रत त्यांनी आजवर आचरलं होतं. कोणतंही कार्य करायचं म्हटलं की अडचणी या येणारच. तशात एक अडचण त्यांच्यासमोर काही दिवसांपूर्वी निर्माण झाली होती. क्षणभर विचार केल्यावर वडिलांना गोष्ट सांगायची ठरवली. अध्यापनाचं कार्य आजवर व्यवस्थित चालू होतं. चालू होतं म्हणजे काय? आता थांबलं की काय? थांबलं नाही अण्णा, अडचण निर्माण झाली होती. कसली? पैशाची? नाही, पण मनातली उत्सुकता तशीच ठेवून अण्णा म्हणाले, तू आता असं कर, प्रवासानं दमला असशील, तुझा आन्हिक उरकून घे, भोजन उरकल्यावर मला सविस्तर सांग. त्यांचं बोलणं तात्यांना तेव्हाच पटलं आणि आन्हिक उरकण्यासाठी ते जागचे उठले. दुपारची वामकुक्षी झाल्यानंतर तात्या आणि अण्णा पुढच्या ओसरीवर येऊन बसले. विश्रांती झाली ना? हो, चांगलाच डोळा लागला. इतकं बोलून तात्यांनी सहज रस्त्याच्या दिशेने पाहिलं. सूर्य तेव्हा पश्चिमेकडे झुकला होता. घराच्या पश्चिमेकडून जाणारा रस्ता पिवळसर उन्हानं उजळून निघाला होता. रस्त्यापलीकडची कौलारू घरांवर ऊन पहुडलं होतं. मुळातच काळपट लाल असलेली कौलारू छपरं पिवळसर उन्हामुळे नारिंगी छटा दिसत होत्या. त्या घरांच्या मागून माडांनी माना वर काढल्या होत्या.
दृश्याकडे पाहत तात्या बघत असताना अण्णांनी त्यांची तंद्री भंग करून विचारलं, कोणती समस्या उभी राहिली जरा सविस्तर सांग पाहू. शांतपणे बोलणारे तात्या आणखीनच शांतपणे म्हणाले, बाबांची पाठशाळा मी सोडली. गोडसे मामांना तात्या बाबा म्हणून संबोधत. अण्णांनी विचारलं, का, काही मतभेद? तात्या म्हणाले, तसे मतभेद नाहीत, पण मी स्वखुशीनं त्यांच्या पाठशाळेतून बाहेर पडलो. पण त्यांनीच तुला पुण्याहून बोलावून घेतलं होतं ना, मग असं काय झालं पाठशाळा सोडायला? अण्णांचा प्रश्न योग्य होता. गोडसे मामांनी स्वतःहून तात्यांना मुंबईला बोलावून घेतलं होतं. तात्या पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये संस्कृतचे शिक्षक म्हणून नोकरी करत होते. त्यांच्या ठाई असलेल्या असामान्य बुद्धिमत्तेमुळे त्यांना अल्पकाळात नोकरी मिळाली होती. अण्णांनी घेतलेले परिश्रम त्याला कारणीभूत होते. लहानपणापासून अण्णांनी तात्यांना वैदिक शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. वामनशास्त्री गाडगिळांकडून ते न्याय आणि व्याकरण शिकले. अध्ययन त्यांनी केलंच होतं. अल्पकाळात ज्ञान मिळवलं होतं. तात्यांसारख्या तैलबुद्धीच्या मुलाला एवढं शिक्षण देऊन भागणार नाही हे अण्णांनी ताडलं होतं. एके दिवशी तात्यांना म्हणाले, तात्या, मराठी भाषा आणि ज्ञानेश्वरी यांचं अध्ययन मी केलं, सखोल अभ्यास केला. तुला मात्र या दोन्ही विषयांच्या अध्ययनाबरोबर संस्कृतातील शास्त्रांचा सखोल अभ्यास करायचा आहे. तशी तैलबुद्धी तुझ्याजवळ आहे. तुला त्या अध्ययनाचे कष्ट घेतलेच पाहिजे. अत्यंत लीनतेने तात्या म्हणाले, अण्णा, तुम्ही सांगाल ते मी करीन, हवे तेवढे कष्ट घेईन. शारीरिक श्रम करण्याची आपल्याला आवश्यकता नाही, बौद्धिक श्रम मात्र करायला हवेत. उच्च विद्या विभूषित होण्यासाठी तुला बाहेर पडलं पाहिजे. तू असं कर, पुण्याला जा. संस्कृत भाषेचे महापंडित वासुदेव शास्त्री अभ्यंकर आहे, त्यांच्याकडे जाऊन तू पुढील अध्ययन करावंस असं मला वाटतं. पित्याची आज्ञा तात्यांनी शिरसावंद्य मानली. काही दिवसात पुण्याला आले. वासुदेव शास्त्री अभ्यंकर यांची भेट घेतली. त्यांना आपला मनोदय सांगितला. वासुदेव शास्त्री म्हणाले, माझ्या प्रश्नांची योग्य उत्तरं दिलीस तरच मी विद्या देईन. अट तात्यांनी मान्य केली. वासुदेव शास्त्रींनी दोन तास त्यांची कसून परीक्षा घेतली. त्यांना अनेक उलटसुलट प्रश्न विचारले. एखाद्या प्रश्नाचं तात्यांनी सरळ उत्तर दिल्यावर मुद्दाम तिरपे प्रश्न विचारायचे. तात्या त्यांना पुरून उरत होते. मग शास्त्रीजींनी तिरपा प्रश्न विचारावा. तात्यांनी तो तिरपा प्रश्न आधी सरळ करून मग त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. असं कितीतरी वेळ चाललं होतं. संस्कृत भाषेतील न्याय आणि व्याकरण अतिशय पक्कं होतं आणि म्हणूनच अभ्यंकर शास्त्रींच्या परीक्षेत उतरू शकले. शास्त्रीजींनी त्यांचा विद्यार्थी म्हणून स्वीकार केला. वैद्यनाथ शास्त्रींनी उच्च शिक्षण घेतलं. त्या बळावर न्यू इंग्लिश स्कूलमध्ये संस्कृतचे शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. त्यांच्या शांत सोज्वळ स्वभावामुळे, संस्कृत पंडितीमुळे अल्पावधीत ते शाळेत आवडते गुरुजी झाले आणि त्यांचा चांगला जम बसला. परंतु त्यांना केवळ शाळेच्या चार भिंतीत अडकवून ठेवायची भगवंताची इच्छा नव्हती. परिस्थिती भगवंतानं तशीच मग निर्माण केली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.